रील पेक्षा रिअलमध्ये विकास करणाऱ्या खासदाराला आपल्याला संसदेत पाठवायचं आहे, अशा शब्दात आमदार संग्राम जगताप यांनी महायुतीचे उमेदवार sujay vikhe पाटील यांचे कौतुक केले. डॉक्टर sujay vikhe पाटील यांना समर्थन दाखवण्यासाठी राष्ट्रवादीच्या आयोजित मेळाव्यात ते बोलत होते. यावेळी आमदार संग्राम जगताप यांनी sujay vikhe पाटील आणि त्यांनी केलेल्या विकास कामांची चित्रफीत दाखवत जनतेला केवळ विकासासाठी मत देण्याचे आवाहन केले. तर काही लोक केवळ रीलमध्ये विकास करण्याचा दावा करतात असा टोलाही त्यांनी विरोधकांना लगावला. राष्ट्रवादी अजितदादा पवार आणि भाजपची युती असल्याने महायुतीच्या उमेदवाराला मोठ्या मताधिक्याने निवडून आणण्याची जबाबदारी राष्ट्रवादीच्या प्रत्येक कार्यकर्त्याची असल्याचे सांगत त्यांनी sujay vikhe पाटील यांच्यासाठी काम करण्याचे कार्यकर्त्यांना आवाहन केले. तसेच sujay vikhe आणि आपण नगर जिल्ह्याच्या विकासाचा रोड मॅप तयार केला असून लवकरच तो लोकांसमोर आणू असेही ते यावेळी म्हणाले. सदरची निवडणूक देशासाठी असून देशाबरोबर नगरचा निकाल सुद्धा विक्रमी असेल असे त्यांनी आश्वासन दिले. तर डॉक्टर sujay vikhe पाटील यांनी मागील निवडणुकीत आम्ही एकमेकांच्या विरोधात लढलो, पण आज युतीच्या माध्यमातून संग्राम जगताप यांनी जे सहकार्य दाखवले ते मोठ्या कौतुकाचे असून त्यांचे आभार व्यक्त केले. येणाऱ्या काळात आमदार संग्राम जगताप यांच्या खांद्याला खांदा लावून आपण नगर जिल्ह्याचा कायापालट करू. महिलांची सुरक्षा, तरुणांच्या हाताला काम, गरिबांना स्वस्त दरात घरे, वाहतुकीच्या सुविधा अशा विविध विकास कामांच्या बाबतीत आम्ही चर्चा केली असून लवकरच एक आदर्श जिल्हा म्हणून आम्ही दोघे नावारूपास आणू असे आश्वासन विखे पाटील यांनी आपल्या भाषणातून दिले. लोकांच्या विश्वासाला कधीच तडा जाणार नाही, यामुळे तुम्ही फक्त माझा विकास पाहून मला मतदान करा असे आवाहन त्यांनी मतदारांना केले.
उमेदवार कोण आहे काय त्याचा आपल्याला फार चिंता करायची नाही. बऱ्याच वेळा लोकांना वाटतं आता अशी पोस्ट आली, आता याचं भाषण झालं, अरे ते बाबा ती निवडणूक आहे. निवडणूक जसे मी 5 वर्षात आरोप केले तसेच आरोप आता होणार आहे, त्याच्यापेक्षा वेगळं काय होणार नाही. पण आरोप करून किंवा फक्त कुठेतरी वेगळी काहीतरी रील बनवून हे काय काम चालत नाही. रील बनवायचे असतील तरी मगाशी आपण स्क्रीनवर पाहिले तसे रील बनवले पाहिजे. हे रील लागतात हे लोकांच्या करतात. त्या रील पेक्षाही तुम्हाला सांगतो, उद्याच्या भविष्यातल्या असे रील आपल्याला असे लोक निवडून देईल आपल्याला तयार करायचे आणि बाहेर गेल्यानंतर आपल्याला सांगता आलं पाहिजे की आमचा खासदार या संसदेमध्ये बोलणारा खासदार आहे, आमचा खासदार प्रश्न मांडणार आहे, आमचा खासदार जसं आम्ही अजितदादा धरू शकतो, आमचा खासदार मोदींना धरू शकतो, असा खासदार आपल्याला त्या लोकसभेच्या सभागृहामध्ये आपला प्रतिनिधी म्हणून पाठवायचा आहे. आणि त्याच्याकरता आपल्या प्रत्येकाच्या उद्याच्या उज्ज्वल भविष्याकरता ही सगळी निवडणूक आपल्या हातामध्ये घ्यायची आहे. आणि म्हणून ही काय कुठल्या कोणाच्या अस्तित्वाची लढाई नाही, तुम्हाला सांगतो, ही काय सगळे मोठे लोक आहेत, तुम्हाला सांगतो, कुणाचे काय अस्तित्व लढाई नाही, ही फक्त आणि फक्त उद्याच्या पिढीची निवडणूक आहे, उद्याच्या शहराच्या या नगर दक्षिणेच्या मतदारसंघाच्या कामाची निवडणूक आहे. आणि त्याच्यामुळं या सगळ्याकरता आपल्याला कुठेतरी काम करायचं आणि म्हणून आपल्याला आता उद्याच्या काळामध्ये ही सगळं काम पुढे नेण्याकरता आपल्या सर्वांना आता ही निवडणूक हातामध्ये घ्यायची आणि मतारूपी आपल्याला फार ते रील भेटलेच पाहिजे किंवा रील वेगळा काहीतरी आलाच पाहिजे असं न करता मतारूपी जेव्हा मतपेटी उघडती तेव्हा आपल्याला कळतं. बऱ्याच वेळा लोक फार पुढं पुढं त्या रीलमध्ये पळताना दिसतात, पण त्या त्या रीलमधल्या लोकांना सुद्धा तुम्हाला सांगतो कुठेही घरामध्ये सुद्धा किंमत नसते. असेच लोक ते रीलमध्ये फिरत असतात, स्वतःच बनवतात, स्वतःच ते व्हायरल करतात, संबंधित लोकांना फोन करतात, माझा रील लाव जरा, माझ्या त्या काहीतरी घे, काहीतरी कर, बनवून घेतात. असे देखील लोक दुर्दैव, आता हरकत नाही. आता सोशल मीडिया कसं आहे, ते जिओ झाल्यापासून बरंच फुकट झालेलं आहे, त्याच्यामुळे त्याला काही फार खर्च येत नाही, पण करू द्या. ही चर्चापुरता विषय फक्त चर्चेत ठेवायचा, पण निवडणूक ही मतारूपानं आपल्याला पेटीतून दाखवून द्यायची की तुम्ही ज्या भागात राहता तिथं किती मत आहे, की समोरच्या माणसाला किती मत आहेत, आपल्याला किती मत आहेत, हे मतातून उडत असतं. आणि म्हणून संपतदारातच तुम्ही मतातून सांगत असता ह्या बूथमध्ये एवढे मतं पडले, ह्या वार्डामध्ये एवढे मतं पडले, हे मतातून दिसत असतं. त्यामुळे आपल्याला ज्या वेळेला 4 जूनला त्या देशाचा निकाल लागल तर त्यावेळेला आपल्या नगर दक्षिणाचा निकाल आपल्या सगळ्यांच्या प्रमाणे खासदार sujay vikhe पाटील साहेबांचा आपल्याला निकाल मोठ्या फरकाने आपल्याला लाखोच्या मताने या ठिकाणी दाखवून द्यायचा. त्यामुळे आपण प्रत्येकाने या मेळाव्याच्या माध्यमातून आपण सर्वांनी दाखवून द्यायचं.
केलं, पण आम्ही काउंटिंगच्या वेळेस एकामेकाला मिठी मारली. निकाल लागल्या लागल्या मी आणि संग्राम जगताप भेटलो, आम्ही हात मिळवणी केली, गप्पा मारल्या, मग ते त्यांच्या निवडणुकीला मोकळे. मी स्वतः खासदार झाल्यानंतर काकांचं जाऊन दर्शन घेतलं. जोपर्यंत राजकारण येतं जातं, पक्ष येतात जातात, निवडणुकीमध्ये जय पराजय होत राहतो, पण ज्या दिवशी आपल्या या राजकीय व्यासपटलावर सुसंस्कृतपणा संपेल त्या दिवशी नगर पूर्णपणे संपून जाईल. म्हणून सुसंस्कृतपणा हा कायम ठेवला पाहिजे आणि हे फक्त आणि फक्त कौटुंबिक लोक करू शकतात. वारसा असणं, एखाद्या व्यक्तीचं आर्थिक सक्षमीकरण असणं हे काय चुकीचं नाही. लोक मला म्हणतात, माझ्यावर कोणीतरी म्हणतं माझ्याकडे फार पैसा आहे. आता तुम्ही मला सांगा, मी आणि संग्राम जगताप शेजारी शेजारी उभं राहिलो तर कोण वाटतं आमदार आणि कोण वाटतं कार्यकर्ता, एवढं सांगा. काकाचं मी बोलतच नाही, काका जाऊ दे. पैसा असणं नसणं हा गैरभाग आहे, पण मी माझं आर्थिक असणं, माझं आर्थिक ताकद असणे, मी कधीही माझं आर्थिक दृष्टिकोनातून समृद्ध असणं समोरच्या गरीबाला जाणीव करून दिली नाही. ही माझी उपलब्धी आहे, ही माझ्या परिवाराची उपलब्धी आहे. कैलासवासी बाळासाहेब विखे पाटलांपासून ते आजपर्यंत ना आमच्या वागण्यामध्ये ना आमच्या बोलण्यामध्ये कधीही हीनभाव एखाद्या सर्वसामान्य माणसाला जाणवलं म्हणून 50 वर्ष या जिल्ह्याच्या जनतेने आमच्या परिवाराला स्वीकारलं. सलग 50 वर्ष. एखादा कुटुंब राजकारणामध्ये येतं, संपून जातं, पण 50 वर्ष जर एखादा परिवार स्वीकारला जात असेल तर त्याच्या मागे काहीतरी कारण असतं. पण हे कारण कळण्या इतपत बुद्धी काही लोकांना नाही, त्यावर त्यांच्यावर मला बोलायचं नाही. पण मी पत्रकार बांधवांना विनंती करेल की हे जे व्हिडिओ क्लिप आहेत हे तुम्ही माझ्या मित्राकडे पोहोच करा आणि त्यांना म्हणा की ते असं म्हणतायत की तुम्ही हे महिनाभर पाठ करा, एवढी बोललेली इंग्रजी आणि हिंदी जरी तुम्ही बोललात तरी ते 20 तारखेला फॉर्म भरणार नाहीत. बाकी आपण सगळे समजूतदार आहात, बोलण्यासारख्या बरेच काही आहे, पण आज ती वेळ नाही, वेळ भरपूर झालाय. आपण सगळेजण आलात, आपले सगळ्यांचे.